नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दोन हजार पंचवीसचं इलेक्शन जाहीर झालेलं आहे आणि आजच्या या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार काँग्रेस आणि अजितदादा काँग्रेस, अजितदादा काँग्रेसचे नेते आदरणीय माजी आमदार आमचे नेते आदरणीय जगताप साहेब, आमच्या राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय मनसूर चाचा, या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे शशीमालक असतील, सिद्धेश सावकर असतील, आमच्या सोसायटीचे माजी चेअरमन प्रकाशराव देवकोळे, व्हाईस चेअरमन सध्याचे आमचे माळी साहेब, त्याचबरोबर मच्छिंद्र अण्णा, राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमचे मित्र प्रमोद सावंत साहेब, त्याचबरोबर आमचे संग्राम साहेब, त्याचबरोबर नगारजी साहेब, आमचे हा हाजी पटायत साहेब, माजी सरपंच नशीर मुल्ला, हाजी पापासाहेब, आमचे महबूब चाचा, राजू इनामदार साहेब, पवार मामा आणि या सभेसाठी जमलेले आपण सर्व आमचे पत्रकार बंधू महाराजासहित आमचे आणि जगताप साहेबांची दोन राष्ट्रवादी काँग्रेस युतीहून या युतीमधनं आम्ही ही निवडणूक लढवत आहे. निश्चितपणानं जनतेच्या समोर एक चांगला चांगला अजेंडा घेऊन आम्ही जाऊ आणि निश्चितपणानं तेवीस झिरो करू, हे आमचं हे आहे. जसं मागे एकदा सोसायटीला आम्ही केलं, साहेबांनी आम्ही मिळूनच पॅनल लावलं होतं, तेरा झिरो केलं, ते बी चौदा पंधराच्या फरकान सीटा आणल्या. याच पद्धतीनं या नगरपालिकेत देखील आम्ही निश्चितपणानं तेवीस झिरो करू, तरच खऱ्या अर्थानं या शहराचा विकास होईल. आज शहरात जी गुंडगिरी वाढलेली आहे, दहशत निर्माण झालेली आहे, टोळी युद्ध चालू आहे, ही कुठं जर थांबवायचं असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली, आमच्या जयंतराव पाटलांच्या नेतृत्वाखाली ही जी संघटना आम्ही एकत्र आलो आहे, या आमच्या दोन राष्ट्रवादी इथल्या जनतेनं विश्वास ठेवावा आणि निश्चितपणानं आम्ही त्यांना शब्द देतो की या शहराचा काया पलट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. विकासाचा केंद्रबिंदू म्हणून या तालुक्याचं ठिकाण असलेला हा जत शहर निश्चितपणानं रुळावरनं खाली गेलेली गाडी निश्चितपणानं आणू. आमचे माजी चेअरमन, माजी न उपनगराध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब पवार साहेब, परत हं?
आमच्या बसपाचे अध्यक्ष वनखंडे साहेब, तुमच्यामुळे अर्धा तास लेट झालं. वनखंडे साहेब, वनखंडे साहेब, टिमूबाई येडके, हा इम्तियाज महात साहेब आणि आपण सर्व देवकुळे सर, आमचे गोपाळ सेठ साळे साहेब, त्याचबरोबर खाडे साहेब, आम्ही सर्व मंडळी एकसंघपणानं या इलेक्शनला समोर जाऊ. निश्चितपणानं या शहराचा चेहरा मोहरा बदलू. गुंडगिरी, दहशत, टोळी जी चालू आहे ती निश्चितपणानं आम्ही बेचिराख करू. इथल्या महिलांना सुरक्षितता देऊ. इथल्या आमच्या महिला, लहान मुली आमच्या शाळेला जातात, हायस्कूलला असतील, कॉलेजला असतील, त्या परत येऊसपर्यंत त्यांच्या आईवडिलांना घरात चैन पडत नाही, ते देखील आम्ही मोडून काढू. जगताप साहेब, आम्ही निश्चितपणाने एक चांगल्या पद्धतीचा पॅटर्न या जत शहरामध्ये करू. गेली चाळीस वर्षे मी या शहराचं राजकारण करत असताना आज बऱ्याच पत्रकार मंडळीने आम्हाला या जत शहराचं कुटुंब प्रमुख म्हणलंय. त्यामुळं कुणावरती अन्याय झाला तर निश्चितपणाने आम्ही आणि जगताप साहेब मोडून काढू. ही ग्वाही मी या आमच्या जतमधल्या सर्व माता भगिनी आणि आमच्या तरुण मित्रांना, वयोवृद्धांना देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय दोन्ही राष्ट्रवादी.
दो दो दोन्ही राष्ट्रवादी शरद पवार गट आणि आमचा अजितदादाचा गट आणि बसपाचा अतुल कांबळेचा गट या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घड्याळ चिन्हावर लढवायचं ठरवलेलं आहे. मग फक्त र हे बसप आहे त्यांनी मात्र त्यांच्या हाती चिन्हावर लढवायचं ठरलं आहे. त्यांना जे सीटा मिळतील त्या पद्धतीत लढवतील. आम्हाला जे चे सीटा मिळतील आम्ही दोघं मिळून मेरिटनं सीटा काढू आणि ज्या सीटा आम्ही काढू त्या घड्याळ चिन्हावर लढू असं ठरलेलं आहे. आणि आमच्या ज्या सीटा येतील त्या माझ्या तुझ्या न म्हणता एकाच चिन्हावर, घड्याळ चिन्हावर चांगल्या सीटा काढून ही निवडणूक एकतर्फी करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमच्या कंबाईनमध्ये सुरेशराव शिंदे सरकारचं नाव आपण नगराध्यक्षाला फिक्स केलेलं आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चांगली लढत होईल असा आम्हाला विश्वास आहे. आणि आमच्या लोकांवर इथल्या नगर नागरिकाचा पण विश्वास आहे. आता यांनी बोलले रस्ते वगैरे, आपण काय ती चर्चेचा निवडणुकीच्या काळामध्ये आपण बोलू. सध्या परिस्थिती अशी आहे की पर्याय पाहिजे आणि वेगवेगळे चिन्ह लढवण्यापेक्षा एकच चिन्हावर, घड्याळ चिन्हावर लढू अशा पद्धतीचा निकाल दिलेला आहे.